अजितदादांचं विमान अपघातात निधन झालं आणि संपूर्ण राज्य शोकसागरात बुडालं. बीड जिल्ह्याचं दुर्भाग्य असं की जेव्हा केव्हा काही चांगलं घडायला जातं तेव्हाच अशी दुर्घटना होत राहते. गोपीनाथरावजी मुंडे यांचं दुर्दैवी अपघाती निधन असो की आता अजितदादांचे अपघाती निधन असो, अजितदादांची जागा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी घेतली. पण आता बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी कोण बसणार असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. याच प्रश्नांची चर्चा करणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. जेव्हा धनंजय मुंडेंना मंत्री करण्यात आलं तेव्हा त्यांना बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी प्रचंड विरोध केला. या विरोधामागे कारण होतं वाल्मिक कराड यांचं संतोष देशमुख हत्या प्रकरणात आलेलं नाव. त्यानंतर अजितदादांनी हा विरोध समजून घेत बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेत असल्याचं जाहीर केलं. अजितदादा बीडचे पालकमंत्री होणं हा एक जिल्ह्यासाठी आनंदाचा क्षण ठरला होता, पण हा आनंदाचा क्षण वर्षभरच टिकला. या वर्षभराच्या काळात अजितदादांनी अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक आढावा बैठकीत जिल्ह्याला आउटपुट देण्याचा त्यांचा प्रयत्न राहिला. रेल्वेपासून ते विमानतळापर्यंतचे प्रश्न त्यांनी हाताळले. तरुणांना रोजगार देण्याच्या दृष्टीने 191 कोटींचा टाटा टेक्नॉलॉजीचा प्रकल्प, बुडीत केलेल्या मल्टी स्टेटमधील पैसा ठेवीदारांना मिळवून देण्यासाठीचा ऍक्शन प्लॅन, पुण्याच्या बालेवाडीप्रमाणे बीडमध्ये होणारे क्रीडा संकुल, लहान मुलांमध्ये विज्ञानाप्रती जागृती निर्माण व्हावी म्हणून तारांगण सारखा प्रकल्प, हे महत्त्वाचे विषय त्यांनी हाताळले होते. पण आता अजितदादा नाहीत म्हटल्यावर या विषयाचं पुढे काय होणार? अजितदादा बीडचे पालकमंत्री आहेत म्हणून जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक हे सगळेच अत्यंत कठीण काळात जिल्ह्यात रुजू झाले होते. आता त्यांच्यातही चलबिचल सुरू झाली आहे. पण आता सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. अजितदादांकडे जी खाती होती त्यातील फक्त अर्थ खाते तुर्तास भाजपने स्वतःकडे घेतले आहे. बाकी सगळे जैसे थे असे असणार आहे. त्यामुळे साहजिकच आहे बीडचं पालकमंत्रीपद देखील सुनेत्रा पवार यांच्याकडे राहणार आहे. जेव्हा अजितदादा बीडचे पालकमंत्री होते तेव्हा पार्थ पवार यांनी बीडचं राजकारण चांगलं समजून घेतलं होतं. इतकंच काय, पण 2029च्या बीड विधानसभेला अजितदादा यांच्याकडे चेहरा नव्हता, तेव्हा त्यांनी गेवराईच्या पंडितांकडे बीडची धुरा दिली होती. पण बीडसाठी पार्थ पवार यांचा चेहरा करता येईल का याबाबत अजितदादांनी चाचपणी केली होती असं सांगण्यात येतंय. नगरपालिका निवडणुकीवेळी बीडची संपूर्ण जबाबदारी पार्थ यांच्याकडे देण्याचं नियोजन होतं. मात्र त्याच काळात पुण्यातील जमीन प्रकरणाचा एक घोटाळा बाहेर आला. त्यामुळे पार्थ यांना बीडमध्ये प्रचाराला देखील पाठवता आलेलं नव्हतं. पार्थ पवार यांच्याशी बीडमधील अनेक राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचं चांगलं ट्युनिंग आहे. सुनेत्रा पवार जरी बीडच्या पालकमंत्री असल्या तरी पार्थ पवार हेच इथला कारभार करण्याची शक्यता आहे. शिवाय शॅडो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे देखील पुढे येऊ शकतात. बाकी तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या karyarambh डिजिटल या इन्स्टा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.